ते नवीन नवीन त्या जागेवर राहायला गेले होते आणि तिथे आजूबाजूचे लोक सांगत होते की तिथे राहू नका.
हं. हं.
ते एकटी असेल तर तिला असं वाटायचं की नाही, माझ्या बाजूला कोणीतरी बसलंय.
हं.
तर हिने रूम तिची आतून बंद करून घेतली, साडी वगैरे घातली, पूर्ण हळद वगैरे लावली, बांगड्या घातल्या, अशी लिपस्टिक एकदम विचित्र प्रकारे लिपस्टिक लावून घेतली.
हं, हं, हं. हं.
तर मावशी सारखं सारखं दरवाजा वाजवत होती, तर ते रिस्पॉन्डच करत नव्हती.
हं.
तेवढ्यात दरवाजा उघडला, फोर्समध्ये मावशीला ढकललं, बेशुद्ध पडली. गच्चीवर टॉवर असतं ज्याच्यावर आपले पाण्याच्या टाक्या असतात, ती त्याच्यावर गेली आणि तिथे ती अशी एकदम हात उघडून वगैरे उभं राहिली, जसं की ती आता उडी मारणार आहे.
हं, हं, हं.
अचानकच ती रात्री उठली तर की माझ्या स्वप्नात एक बाई येते.
हं. हं.
तिने तिला विचारलं की तुझ्या स्वप्नात जी बाई होती ती नेमकं कशी होती?
हं.
तर ती म्हटली की ती जळत होती आणि ती मला म्हणते की मी तुझा जीव घेईल.
नमस्कार मित्रांनो, Cutting Pe Meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपल्यासोबत पुन्हा एकदा हर्षदा आली. हर्षदा, तुझे खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आणि याच्या आधी तू दोन तुझे अनुभव शेअर केले, एक तुझा, एक तुझा मामाचा.
हम्म हम्म हम्म.
तर आज काय शेअर करणार आहेस?
आज असंच एक घरचाच अनुभव आहे माझ्या बहिणीसोबत होतं, म्हणजे हे अजून पण मध्ये मध्ये, असं नाही की ते थांबलंय.
हम्म. बरं. हम्म. हम्म.
माझी मावशी राहते चिखलीला, तर बुलढाणा Chikhali तिकडे.
Chikhali कोणते? हां हां. हम्म, हम्म. ओके.
तर तिथे त्यांच्याच गावातलं आहे हे.
हम्म.
तर ती जी आहे माझी बहीण,
हम्म.
ती जे ते नवीन नवीन त्या जागेवर राहायला गेले होते आणि तिथे आजूबाजूचे लोक सांगत होते की तिथे राहू नका, ते राहू नका असं तसं.
हम्म. हम्म.
पण यांनी असं काही विश्वास ठेवला नाही की काही प्रॉब्लेम असेल वगैरे वगैरे.
हम्म. हम्म.
स्टील ते तिथे राहिले.
हम्म.
आणि काही दिवसानंतर ना जी नणंद होती मावशीची, तिला असं त्रास व्हायला लागला ह्या सगळ्या गोष्टींचा, की तिचं डोकं जड पडायला लागलं ते घरात गेलं की, किंवा तिला भास व्हायला लागले की म्हणजे असं आजूबाजूला काहीतरी कोणीतरी आहे.
हम्म. अच्छा. हम्म. हम्म.
जर ती रूममध्ये एकटी असेल तर तिला असं वाटायचं की नाही, माझ्या बाजूला कोणीतरी बसलंय किंवा काय, असं तिला फील व्हायचं.
आहे. हम्म.
पण एवढं स्ट्रॉंग नव्हतं, जे हळूहळू स्ट्रॉंग होत गेलं.
हम्म. हम्म.
पण तिचं त्याच्यावर असं काही उपाय वगैरे करायची वेळ नाही आली, कारण की तोपर्यंत तिचं लग्न झालं आणि ती चाललं गेली. पण त्याच्यानंतर मावशीची मुलगी, तर तिथे
चालली. हम्म.
ती अचानकच असं वेड्यासारखं करायची की बोलणं वगैरे काही असं समजायचं नाही, म्हणजे ती काय बोलते वगैरे.
हं. हं. हं.
आणि एक दिवस काय झालं, मावशी काहीतरी काम होतं म्हणून शेजाऱ्यांकडे गेली होती.
हं.
तर हिने रूम तिची आतून बंद करून घेतली आणि साडी वगैरे घातली, पूर्ण हळद वगैरे लावली, बांगड्या घातल्या, अशी लिपस्टिक एकदम विचित्र प्रकारे लिपस्टिक लावून घेतली.
बापरे! हं. हं, हं, हं. हं. हं.
आणि हे सगळं मावशीला यायला 10-15 मिनिटं होते आणि त्या 10-15 मिनिटाच्या वेळात तिने हे सगळं तेवढं केलं.
सगळं केलं. साधारण काय वय होतं तिचं?
तिचं ती 16-17 वर्षाची असेल.
हं, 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 हं.
तर मावशी आली आणि मावशीने दरवाजा वाजवला, तर तिने रिस्पॉन्डच केलं नाही.
हं.
तर मावशी सारखं सारखं दरवाजा वाजवत होती, तर ते रिस्पॉन्डच करत नव्हती.
हं.
तर एक टाइम असा आला की मावशीला असं वाटलं की दरवाजा तोडावा लागेल, पण तिने तेवढा दरवाजा उघडला.
हं. हं.
तर मावशीने हे सगळं बघितलं, ती घाबरली आणि ती तिला असं पकडायला गेली की काय करते वगैरे.
हं. हं.
तर तिने असं एकदम अनरिअल फोर्समध्ये मावशीला ढकललं आणि मावशी उडून पडल्यासारखं झालं की ती इथे तर ती तिकडे जाऊन पडली असं.
बापरे! हां, हां, हां. एवढी ताकद.
एवढा ताकद 16-17च्या वर्षाच्या मुलीमध्ये कुठून येणार एवढी ताकद.
हां. हं, हं.
तर ते तिने तसं एकदम ढकललं तिला आणि मावशी तिकडे जाऊन पडली आणि ती स्वतःचं डोकं भिंतीवर आपटायला चालू केलं तिने जोर जोरात.
हं. हं. हं.
जोपर्यंत ती बेशुद्ध होऊन पडली नाही तोपर्यंत ती मारतच राहिली. तिला मावशीने पकडायचा प्रयत्न केला, मावशीने आरडाओरडा केला, आजूबाजूचे लोक आले.
हं.
ती सगळ्यांना ढकलत होती. तिच्या अंगात एवढी एनर्जी की ती सगळ्यांना ढकलते आणि डोकं तिचं आपटतीच आहे, आपटतीच आहे.
बापरे!
आणि ती बेशुद्ध पडली आणि मग तिला उचलून बेडवर वगैरे ठेवलं आणि सगळं तिने जे केलंय ते हळद वगैरे लिपस्टिक सगळं पुसलं तिचं, बांगड्या वगैरे काढल्या.
हं. हं.
आणि ती जेव्हा शुद्धीवर आली तर ती अशी शुद्धीवर आली की काही झालंच नाहीये.
हं. हं.
म्हणजे तिला असं, ती असं बिहेव करत होती की काय झालं, तुम्ही असं का बघताय माझ्याकडे, मी तर झोपलेच होते.
हं. हं.
म्हणजे असं सगळ्यांना जाणवलं की तिला आठवत नाहीये की तिच्यासोबत झालं काय.
हं.
अशी तिच्यासोबत खूप वेगवेगळ्या गोष्टी होत होत्या की ती अचानकच घरातनं चालत चालत बाहेर, आता गाव होतं तर विहिरी वगैरे असतात, तर ती चालत चालत विहिरीच्या बाजूला जाऊन उभी राहायची.
हं.
जे कठडे असतात ते कठड्यांवर उभं राहायची आणि असं विहिरीकडे असं बघत राहायची.
हं. कठड्यांवर. बापरे! हां. हं.
मग असं लोकांनी जर तिला बघितलं तर मग ती घरी चालत जायची परत.
हं.
पण ती असं सारखं सारखं व्हायचं. एकदा तर मावशी तिला घेऊन गच्चीवर गेली होती, कपडे वगैरे वाळू घालत होती आणि ती गच्चीवर टॉवर असतं ज्याच्यावर आपले पाण्याच्या टाक्या असतात, ती त्याच्यावर गेली आणि तिथे ती अशी एकदम हात उघडून वगैरे उभं राहिली, जसं की ती आता उडी मारणार आहे.
बापरे.
आणि मावशीने हे सगळं बघितलं. मावशी घाईघाई तिच्याकडे गेली आणि तिला ओढायचा प्रयत्न केला. तर ती म्हटली की तिची बॉडी एवढी जड किंवा अशी एवढी हेवी झाली होती की मी ओढूच शकत नव्हते.
खांबासारखी.
मी एनर्जी एवढी लावत होते की मी तिला ओढूच शकत नव्हते. ती ॲज if ती तिथे स्टील झाली होती की तिला ओढलं ती हालत नाहीये, काहीच होत नाहीये, काहीच होत नाहीये. ती मावशीने 15-20 मिनिटं प्रयत्न केले की ये इकडे, मागे हो, मागे हो, मागे हो, ती काहीच नाही.
बापरे बापरे.
आणि अचानकच ओढता ओढता ती एकदमच मागे आली. आपण असं नाही का उभं आहे कोणीतरी आणि एकदम फोर्सने ओढलं तसं मागे येतं, कारण की ती ऑलरेडी फोर्समध्ये ओढत होती, काही होत नव्हतं. ती अचानकच मागे आली, तर ती अशा मागे पडल्या आणि मग ती खाली आलं आणि त्या रात्री ती झोपली आरामात आणि अचानकच ती रात्री उठली. तर सगळ्यांना प्रश्न पडला की काय झालं, काय झालं. तर ती उठली आणि ती म्हटली की माझ्या स्वप्नात एक बाई येते आणि ती बाई मला म्हणते की मी तुझा जीव घेईल, मी तुझा जीव घेईल. तर सगळे पॅनिक झाले वगैरे, तिला शांत करायचा प्रयत्न केला आणि मग मावशीला आठवलं की आपल्याला लोक सांगत होते की इथे राहू नका. तर मग तिने चौकशी केली की नेमकं काय कारण होतं की तुम्ही असं म्हणत होते. तर तेव्हा तिच्या असं समोर आलं की तिथे आधी एक फॅमिली राहायची, म्हणजे आई वडील आणि मुलगा. तर त्या वडिलांनी त्या दोघांना तिथे जाळून टाकलं, जाळून मारलं त्यांना तिथे. ह्याच्या मागचं कारण माहीत नाही. त्यांनी त्यांना जाळलं आणि तिथून तो चालला गेला आणि तो सापडलाच नाही नंतर. त्याला शोधायचा वगैरे प्रयत्न केला, असं नाही की खूप केला, पण जेवढं पण काही झालं त्यात तो तर सापडला नाही. आणि मग त्या दोघांची आत्मा तिथे आहे. आणि मग मावशीने तिला विचारलं की तुझ्या स्वप्नात जी बाई होती ती नेमकं कशी होती? तर ती म्हटली की ती जळत होती आणि ती जळतीये आणि ती मला म्हणते की मी तुझा जीव घेईल, मी तुझा जीव घेईल. आणि मग मावशीला असं झालं की मग तुझ्यासोबतच का? तर हे सगळ्या गोष्टी बाबा वगैरे बोलवले होते त्यांनी एक दोन होम हवनसाठी. तर मग त्यांनी सांगितलं की अशा काही काही पर्टिक्युलर राशी आहेत ज्यांच्यावर हा प्रभाव जास्त होतो. तर तिची ती रास आहे की तिच्यावर तो प्रभाव खूपच होणार, तुमच्यावर होईल याच्यापेक्षा जास्त तिच्यावर होणार. आणि मग चेक केलं तर ती नणंद आणि हिची ह्या दोघींची रास सेम होती.
ती वाचली.
हा, कारण की ती तिथून चालल्या गेली.
हे इथेच राहत होते ना, पण ती जेव्हा पण परत येईल ना, तिला तिथे त्रास होतो, तिचं डोकं जड पडतं.
अजून सुद्धा?
हा, अजून सुद्धा. आणि हे थांबल्याच नाही ह्या गोष्टी. आता ते तिथे राहत नाही म्हणा, पण जोपर्यंत तिथे राहायचे ते असं जड पडतं तिचं, पडायचं डोकं, किंवा ती असं नाही का काम करू शकायची नाही, अंग जड पडलंय काही हे सगळं करायला. मग त्यांनी ताबडतोब ते घर बदललं. पण ती मावशीची मुलगी आहे तर तिला स्टेबल व्हायला वेळ लागतोय, कारण की लहान आहे, 10वी 11वीत, आणि हे सगळं होणं, तिला असं ट्रॉमाटाईज झाली आहे ती की काय झालं हे. कारण की डोकं आपटून घेणं किंवा विहिरीच्या बाजूला जाऊन उभं राहणं, गच्चीवर उभं राहणं, आणि हे सगळं अचानकच तिला आठवलं की हे जेव्हा व्हायचं ना, त्याच्यानंतर ती जेव्हा असं शुद्धीवर वगैरे यायची तिला आठवायचं नाही.
नाही.
तिथून जसं ते बाहेर गेले तिला सगळं आठवलं की हे हे सगळं मी केलंय. आणि तिला असं पहिले तर विश्वास नाही झाला की हे मी केलंय, पण समहाऊ तिला माहित होतं की हे झालंय. सो ती त्याच ट्रॉमामध्ये की हे कसं झालं, हे का झालं, आणि आहे ती आता रिकव्हरी.
ते घर सोडलं म्हणजे कायमचं?
हा, ऑफकोर्स, पॉसिबलच नव्हतं तिथे राहणं.
ऑब्व्हियसली. नाही, नाही, खरंच खूप घाबरवणारा अनुभव होता की आपलंच कोणतरी व्यक्ती ते डोकं आपटतं, हे बघणं किती खतरनाक आहे बरं का.
कोणीतरी
आणि तो गेटअप वगैरे केला होता तिने.
हा, आणि ते असं लिपस्टिक वगैरे एवढी एकदम असं नाही की फक्त ओठांना, आजूबाजूला पण सगळीकडे लिपस्टिक लावलेली होती.
कुठेही. I hope ती लवकर रिकवर व्हायला पाहिजे ट्रोमामधून, कारण की तिचं लहान वय होतं आणि एक नुकतेच तिला बाकीच्या गोष्टी समजायला लागल्या होत्या.
लहान.
तर हा जो चाइल्ड ट्रॉमा असतो ना, तो बऱ्याच टाइमपर्यंत असतो, मोठं होतो.
आणि ते तिकडे ना बरेच असे घर किंवा रोड वगैरे आहेत जे आहेत हॉन्टेड. आता मी ऐकते बाकीचं पण जे सांगतात लोक की असा एक तिकडे एक रस्ता आहे की त्या रस्त्यावर असं नाही का रात्रीचं ट्रॅव्हल करायचं नाही. तुम्ही कितीही चांगले असा किंवा गाडी थांबवू नका वगैरे, थांबवली नाही थांबवली तुम्ही वापस नाही येणार, असं टाईप्सचं रस्ते आहेत तिकडे जर अमावस्या पौर्णिमा असेल तर.
बापरे. अच्छा. अजून तुझे काही अनुभव असतील?
हा, एक छोटासा किस्सा सांगते. माझी आजी म्हणजे मम्मीची मम्मी, ती मुंबईला शिफ्ट व्हायच्या आधी एक गाव आहे खंडाळा म्हणून, बुलढाणाजवळच, तिकडे राहायचे. तर तेव्हा ना पाण्याचा प्रॉब्लेम विदर्भात आहेच, पाण्याचा इश्यू, तर तेव्हा खूपच जास्त होतं. तर ते सकाळी 4-4:30च्या दरम्यान ना पाणी भरायला जायचे विहिरीवर, कारण की नंतर हळूहळू लेट केलं की गर्दी होऊन जायची. तर एक आजोबा होते दुसरे आणि आजी, हे दोघं जण सकाळी जायचे पाणी भरायला. सो त्यांचा ठरलेला टाइम होता 4:30-5चा. ते यायचे, आजीला आवाज द्यायचे की चला पाणी घेऊन येऊ. तर एक दिवस काय झालं, आजीला असाच आवाज आला त्यांचाच की पाणी घेऊन येऊ म्हणून. तर आजी उठली आणि पाणी घ्यायला गेली. तेव्हा वाजले होते 3, 3:30 काहीतरी, पण त्यांचा ठरलेला टाइम होता 4:30-5चा.
हं, हं, हं. अच्छा.
तिने तेव्हा टाइम बघितला नाही आणि ती गेली आणि तिला ते दिसतायत की ते सोबत आहे, आपण पाणी वगैरे भरलं सगळं.
हं. हं. हं, हं, हं.
आजीने पाणी भरलं आणि ती वापस आली आणि ठेवून दिलं आणि ती परत झोपून राहिली, कारण की उजाडलं वगैरे नव्हतं.
हं. हं, हं.
सो ती परत झोपली आणि ठरलेल्या टाइमला तिला परत आवाज आला की चला आपण पाणी भरून येऊ.
हं, हं. हं.
तर आजी उठली आणि बाहेर आली. तर आजी म्हणते की आपण तर आत्ताच पाणी घेऊन आलो ना, थोडा वेळ झाला.
भरलं. हां, हां.
तिथे म्हणते नाही.
हं.
तर मग तेव्हा आजीला कळलं की तिला कोणीतरी दुसरंच होतं जे घेऊन गेलं होतं तिकडे.
हं. पाणी भरलं.
आणि त्या गावात अशा गोष्टी, नांद्रा कोळी तिथे बाजूला एक गाव आहे ना, त्या गावात अशा गोष्टी घडतात की असा
हं. हं. हं.
आवाज देऊन घेऊन जातात आणि तिथे नेलं ना की ते विहिरीत त्यांना ढकलून देतात आणि ते विहिरीत तसेच पडून राहतात.
हं. बापरे!
आणि असं ते त्यांनी वरती येऊ नये किंवा वरती यायचा प्रयत्न केला तसे दगड जातात आतमध्ये.
हां.
असं कोणी दिसत तर नाही मारताना, पण दगड जातात आतमध्ये असं आढळलं एक दोनदा.
बापरे! हं. हं, हं.
तर आजीला असं झालं की कोणते पुण्य कामाला आले किंवा काय, की त्या सिच्युएशनमध्ये ती वाचली आणि ती परत घरी आली.
हं. हं.
पण त्यानंतर आजी <laughs> परत कधीच पाणी भरायला गेली नाही सकाळी.
नाही. अरे, गर्दी असली चालेल.
ती म्हटली की हा, पण मी नाही जाणार, कारण की एकदा वाचलीये, परत परत वाचणं त्याच्यातून
जा नाही. नाही. भयानक. येस.
आणि एक असंच आता हे थोडंसं पॉझिटिव्ह गोष्ट आहे.
हं. हं, हं.
मी जेव्हा नवीन नवीन पुण्याला शिफ्ट झाले ना, तेव्हा माझे आई वडील आले होते मला भेटायला आणि बहीण पण होती तेव्हा सोबत.
हं. हं.
तर ते तिघंजण रात्री परत जायला निघाले. ते 2 दिवस थांबले होते भेटून वगैरे, ते परत जायला निघाले. आणि तिकडे हायवेच्या अलीकडेच थोडंसं गाडी बंद पडली तिथे.
हं. हं, हं.
सो ते सगळे उतरले वगैरे आणि निघाले.
हं. हं.
तर ते पुढे जाऊन थांबले थोडंसं आणि त्यांना गाडी वगैरे असं काही भेटत नव्हतं.
हं. हं. हं.
बाकीच्या सगळ्या लोकांना गाडी भेटली, हे तिघं जण त्यांना गाडीच भेटत नाहीये.
हां.
ती बस मागे बंद, हे अजून थोडंसं पुढे चालतात की पुढे काहीतरी भेटून जाईल वगैरे ह्या हिशोबाने ते चालताच समोर जात आहे थोडं थोडं.
हं.
तर पप्पा मला म्हटले की अचानकच एक माणूस येऊन तुझ्या आईसमोर उभं राहिला.
हं.
असं वाटलं की तो अचानकच जमिनीतून उगवला की कुठून आला असा टाईपचा तो माणूस आला आणि तो म्हटला की चला, मी तुमचीच वाट बघत होतो, मी तुम्हाला पुढपर्यंत सोडून देतो.
हां, हां. हं. बापरे!
तर ह्यांना समजलं नाही, पण आता ऑप्शन नव्हतं तेव्हा. तर ते टू व्हीलरवर तो माणूस ह्या तिघांना घेऊन जातोय, म्हणजे असे ते चौघ जण त्या गाडीवर गेले आणि ते समोर पोहोचले जिथे युजली बस सोडतात लोकांना वगैरे, तिथे पोहोचले आणि तिथे गाड्या वगैरे भेटल्या. तर पप्पा त्यांना म्हणाले की चला चहा वगैरे घेऊ. तर पप्पा म्हणाले की आम्ही निघालो, चहा टपरीकडे जायला निघालो आणि तो माणूस गायब झाला.
बापरे.
तो माणूस गायब झाला आणि ती गाडी पण गायब झाली. ॲज if तो फक्त तेवढ्याच कामासाठी आला होता की त्यांना तिथून त्या जिथे उतरले होते तिथून त्या स्टॉप पर्यंत सोडणं.
स्टॉप पर्यंत सोडण्यासाठी. स्ट्रेंज.
आणि असं नाही की त्यांना निगेटिव्हिटी काही फील झाली किंवा काय नाही, तो असं एकदम नॉर्मल माणसासारखा माणूस होता.
हं. हं.
आणि आणि असं पण नाही की त्या गाडीवर त्यांना अडचण झाली चौघांना.
हं, हं.
पप्पा म्हटले की आम्ही नॉर्मली बसलो होतो चौघं पण, असं की ऑफकोर्स तिघ जण जरी बसलो तरी आपल्याला अडचण होते.
हां. अडचण होते.
पप्पा म्हटले की आम्ही चौघं पण आरामात बसलेलो.
बापरे!
त्यांनी तिथे सोडलं आणि तो व्हॅनिश झाला.
हं.
कुठे गेला काय काहीच नाही. तो नंतर कधी दिसला नाही कुठे किंवा काय. तो फक्त तेवढा त्या क्षणापुरता आला होता समोर. आणि
कठीण आहे. कसले कसले अनुभव असतात ना.
आणि असं पण नाही की काय
हं, हं.
असं ऐकलेलं पण नाहीये की असं कोणीतरी येतं व्हॅनिश होऊन जातं, सोडायला आलं वगैरे वगैरे.
हं. नाही, खूप
पण आणि निगेटिव्हिटी पण फील नाही झाली. सगळं पॉझिटिव्ह पॉझिटिव्हच होतं की ठीक आहे, पॉझिटिव्ह एनर्जी पण येते मदतीला.
नाही. येते, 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 येते. हे पहिल्यांदा ऐकतोय मी पण बरं का, की असं काहीतरी झालं असं.
<laughs> हा एक्झॅक्टली. मी पण असं सांगते सगळ्यांचं असंच असतं की अरे हे तर फर्स्ट टाइम ऐकले.
हं. हं,
म्हटलं हा हा आमच्यासोबत पण फर्स्ट टाइमच झालं होतं.
हं. चांगले लोक पण असतात, चांगले आत्मे असतात.
राईट.
माइट बी असं काहीतरी झालं असेल की चांगला आत्मा असेल.
हा हा हो.
सो, भारी होता अनुभव. Yes, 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 yes. Crazy. कोणतरी लिफ्ट दिली, कोणी दिली माहिती नाही, पण झालं का.
माहिती नाही तो कुठे गेला, अचानकच आला अचानकच गेला.
Yes, yes, yes. Yes, best. Yes. So Tu thank you so much for coming. तू आलीस आणि खूप छान छान अनुभव, छान छान नाही म्हणता ना ऑब्व्हियसली, खूप हॉरर अनुभव सांगितले आणि I hope आपण परत भेटूयात.
हा एक हा येस नक्कीच.
Yes, yes.